त्या अभियंत्यांना फोन करायला होतो.
हां हां. बरं बरं चालतं.
मला फक्त त्यांना फोन, त्यांना जर आले घरी त्यांनी त्यांना फक्त माझा फोन उचला म्हणावं. मला डिटेल्स द्या म्हणावं सगळं.
बरं बरं.
मी आमच्या इथं ओमदादांना, खासदार साहेबांना बोलायला होतो तुमच्या एमएससी मध्ये. तुम्हाला लाईटचा विषय काय आहे ते द्यायला लावतो मी.
बरं बरं चालतंय चालतंय.
हो मॅडम, हो. ठीक आहे.
हो. ह्यांचा फोन येत होता इतकं, मी म्हणलं एवढं मिस कॉल कोणाच पडले.
नाही, कालचं ते हे झाल्यामुळं थोडंसं वाईट वाटतं ना सगळ्यांनाच. आता घरी जायच्या टायमाला गंगवा तो काय लावलंय हो तिने बायांना लेखमाने काय लावलंय हो?
अगं आजी फॅशन शिवली ती.
फॅशन शो रेल माता.
मी वरती तर कुठे येत आहे खाली?
अगं ती कसं ओढल आजे?
ह्या साडीवरती ना ही गळ्यातलं खूप छान दिसतंय आणि हे कानातल्याला सूट पण होतंय अगं.
खाली यायला ते तिथं फुगा येतोय.
राहू दे, ती ब्लाऊज ढिला झालाय त्याच्यामुळे तसं होतंय असंच होणार.
अरे ना, एवढीच पण लागतील ही छोटीशी.
आता मी चिटकावणार आहे. बारकं बारकं लाडू चिटकावाय पाहिजे असतो. तू आहे तर नको करू, हलकं काम नको.
तसलं काय नाटक मग?
नको नको.
माझी मशीन.
ए,
ऐक, ते रबर तुटन भांडणार चेष्टाचा विषय नाही. हा.
अरे मी चिटकावतो मग तर मी एवढं चिटकावलं तर आता काम संपलं की म्हणते मला द्या.
मम्मी, मी चिपकवती. तुम्ही लाडू भरायचे आमच्याकडले नाही करणार.
आता आली नुसतं कावळ्याला वाचला मग.
कशाला?
कावळ्या.
कशाला वाट लावते ते? चला.
नाही नाही, मी एवढं चिटकावलं तर आता
मम्मी, सांग बरं का, मी जाणार नाही तर मग रोज पॅकिंग
दिस बाबा, कोणीतरी एक जण भरून द्या. भराय काय उजा मतूर बोलायचंय का?
लागले का मम्मी?
नाही, पण ते ती भारी वाटतं चिटकावलं.
नाही.
भरा पटापटा.
बरं तुम्ही.
म्हणजे एकच किलो तुला चिटकावाय देणार.
मैत्रिणींना हो काही भरायचं चाललंय हा.
हो, जा पटकन, चला.
एकच किलो
तिकडं माझं बांधायचं चाललंय, पण ते मिक्सर गरम झालाय लय. म्हणलं ह्यांना, म्हणलं मी ती तेवढं बांधती तोपर्यंत तुम्ही
नाही, एकच किलो मी देणार तिला भरून.
चला मग, करा पटापटा.
त्याच्यावर नाही, एकच किलो.
दोन दोन भरा.
ना नाही, लवकर पटापटा चिटकाव. हा मशीन
मसनीत आय आली, मामी आल्यात.
आलं आलं आलं
तिकडं मामाची आई आली, अण्णा आल्यात. इकडं आजी आल्यात, इथं मामींची आई, इथं तिकडं साक्षी, हर्षदा आणि
साक्षी वहिनी, हर्षा वहिनी,
ते हा
गौरी, मामाची गौरी दिली तिकडं पप्पूला, माहिती तुम्हाला सगळ्यांना.
या की साक्षाबाई इकडं.
तिकडं मामा इथं आणि इकडं जावाय बापू आलेत आमचं. काय म्हणताय?
काय नाही.
जरा राऊंड माराय आलाय का?
हो, विश्रांती झाली आता.
आणि तर दाजी मला पॅकिंग करू लागतात. चला आता तिकडल्या घरात जाऊ. जावाय तुम्ही बसा इथं ह्यांच्यापाशी.
बरं.
चला.
काय आता काय कुठं काय काम.
गाणं लागलंय ते बघ.
गाणं लागले नाही पडत मामा.
कॉपीराईट पडत. अगं ते वाजतंय बघ.
नाही.
लंबोदर पीतांबर परिवार वंदना सरळ त्यांच्या लेकीच्यातनं निघाल्यावर
आता आता जरा सोनू चांगलं राहत जा, येड्यावानी नको करीत जाऊ.
बस गप्प राहू दे.
काय लागा तो पहिल्यासारखी पण नाही वागत. खर्च आला का मी खर्च करीत जा.
हा, नाही नाही.
कवा आलोय आम्ही 4 वाजता, मग थोडा 2 रुपये खर्च करायला पाहिजे का नाही?
हा, तुला काय खर्च करू?
अण्णा कावल्या जायचं बरं का मामा. ए रुबील धर.
माझी चप्पल कुठे गेली बघू द्या.
तिला हात कोणती?
ती गाडी खाली येते.
दीदी
हा,
आई नको नको असू दे, मुलगा एवढंच नाही समाधान.
हे आमच्या मामांची लक्ष्मी.
ए, गाडी खाली आहे का बघ.
अण्णा ती पर बस. नाही नाही, गाडीत कोंडली तिला घरात.
काय काय नाही नाही चालू केलं नाही. चला बसा.
बसा मामा.
चला जाऊ का बा, प्रतीक्षा. चला.
Bye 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 bye. तुझं सगळं चालवलं ना?
चालू केलं जातो मागं. बसा बसा बसा.
काय माझी एवढीच पिशवी ठेवली तिकडं.
मामा गेलाय घरात, कोणला या?
कोणले तिला?
रुबीला घरात कोणला या?
कोण नाही का ना ते गाडी खाली बघा.
नाही नाही, पतीने कोणलंय. जावा, बाय बाय. आणि मोरा कोणच नाही वय.
हर्षदा
या नाही तर जात यायची सोडलं या की तिकडं.
येईन एखाद दिवशी आल्या आल्या येईन की एखाद दिवशी.
जाऊ का हा, या
हा जावा दमाने.
जायचं का तिकडं?
मला अगं अजून कुरिअर पॅक करायचंय, कुरिअरला जायचंय.
बाय.
प्रत्यक्ष तू का काय ना जेवाय बोलावलं?
पतीला लावते की.
थोड्या वेळाने जाते की आता.
आणि अर्धीच पोळी खा, तुला लय खायची सवय.
का बर.
कोण खाणार आहे?
नाराज होऊ नको हो.
नाही होत. Bye bye. दरवाजा लावला का ग? चला आता पॅकिंग करू.
तिथं आपली महाराणी.
मामाची गेली.
मी जाऊ का, येऊ का जेवून?
बर जा, आम्ही करतो पॅकिंग.
पण आता 7:45 वाजले.
आता कुताटने हानू हानू पॅकिंग केलं तरी होणार नाही आता. 8 7:30 करते.
ऐक की, आता 8 वाजले, तिथनं तुम्ही पॅकिंग कधी करणार?
लाडू राहिलेत भरायचं ते आता करते पटा.
ऐक की, उद्या सकाळी आहे ना माझ्या बरोबर दे ना.
बघतो आता, थांब.
सकाळी दे ना माझ्या बरोबर.
परत ताई साहेब.
आज तुम्ही आज सुट्ट्याच असणार आहेत गौरी गणपतीच्या.
बर.
उद्या सकाळी दे ना माझ्या बरोबर राहिले.
मग पप्पा दोघं जण जा जेवायला.
आणि तू?
मी बघू. मी जेवले, मी पॅकिंग करते.
चल मग आपण तिघं जाऊ. तिघं येऊ ना जाऊन लगेच.
बघू थांब. शुभरात्री सगळ्यांना. आता वाजले संध्याकाळच्या 8:30 आणि आम्ही दोघं जण काम गाजवाय चाललोय आता. गाव बोलावले दादांनी आणि त्यांनी, तिकडं चाललोय. आणि आता किती वाजल्यात माहिती आहे का? 8:30 वाजल्यात इथं. पण ते म्हणलेले तुम्हाला ज्यावेळेस वेळ मिळेल ना, उशीर कधी उशीर होऊन द्या, तुम्ही या. मग आता निघाले. मावशीच्या इकडे गेले, ते तिकडून आले. ऑर्डर होती एवढी मोठी, ती सगळी पूर्ण केली. रामामापाशी ती भिगवणचं लाडू सगळं पॅक करून दिलं. मग मामांती ती गेली, त्यांच्यापाशी घडीभर बसली, मामांपाशी, मामींपाशी, ह्यांच्यापाशी. आणि मग तिथून पुढं परत ना आम्ही दोघांनी कुरिअरचं काय थोडं अर्जंट होतं ती पॅकिंग केलं 10-15 किलोचं. आणि गाडी टाकली का ती?
हां, मग आता हे जातं 9, 9:15 वाजेपर्यंत कुरिअर चालू असतं. कुरिअरवाले येतात, पण मलाच आज उरकलं नाही, ही लाडूचा लोड होता त्यामुळं. तर मग आता ते जाता जाता टाकायचं आणि मग त्यांच्या घरी जायचं. तर असं एकंदरीत आमचा आजचा दिवस मस्त गेला. दाजी पण लवकर आलं तर मला उरकू लागायला सगळं काम, त्यामुळं नाही काय अडचण. तर तुमच्या आशीर्वादाने मोठ्या मोठ्या ऑर्डरी पडतात. म्हणजे आता सध्या आहे ना माझं बिझी बिझी शेड्यूल झालं आहे, खरं सांगते. म्हणजे आता असं झालंय की उजाडलेलं कळत नाही आणि मावळलेलं कळत नाही. <laughs> सतत मी त्या ऑर्डरींमध्ये ऑर्डरींमध्ये ऑर्डरीमध्ये गुंतलेली आहे, असं झालंय. असं द्या, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे माझ्यावरती. माझा नंबर घ्या, 9657480033. लाडूच्या इतक्या प्रमाणात ऑर्डर यायला लागल्यात ना, आता एक मशीन मागवली, उद्या टाकतात येतं कुरिअरवाले, म्हणजे नाशिकवरनं मागवली नंदिनीकडून. तुम्हाला आल्यावरती ती मशीन पण दाखवते मी. खास आता नवरत्नामध्ये लाडू जास्त लागतात ना, तर मग लाडू उरकानात येतं आम्हाला, त्याच्यासाठी स्पेशल मोठी मशीन मागवली, आल्यावरती दाखवते. तोपर्यंत बाय सगळ्यांना. कुठं चाललो ना तर ही काय करते माहिती आहे का, घरात बसत नाही रुबी आणि बाहेर पळते. आता घरापाठीमागं गेली, त्यांना अंधारात आणायला जावं लागलं, तिला लय बेकार आहे. तो का तिकडं पार्सल. काय काय ताईसाहेब मला म्हणतात की आका गं काळजीने टाकते का, तर हो ताईसाहेब टाकते अहो. तो का तो का तो का रुबीने कसं पळायला लावलंय त्यांना. तिला चांगला ठोका टाका की एक जोरात. लोकांच्या मांजरीन बरोबर भांडणं खेळायला जाती रुबी. जेवाय नका, मावशीच्यात पण जायचं या.
काय जाईल ती.
दोन दोन घास.
ती म्हणजे सख्या मावशीच्यात पण गौराई असतात ना, मग तिला राग येईन परत ना, ही नाही आल्यावर गेल्यावरती.
हो, कुठं ती? हो, मग काय जाईल तुझ्या.
उशिरा काय ना पण.
मैत्रिणींनो, आम्ही गौरायाला आलो इथं बारामतीत आणि किती मस्त सजावट केली बघा. मालक दाखवते आधी गौरायांचं.
कुरिअरवालेच मालक आहेत मला.
हा, आणि मालकीन बाई तुम्ही बी या. आणि हे आई आहेत ना,
ये नाही असं.
हा, आई आई आहे.
हा हे दोघ जण. आणि माझं कुरिअर ह्यांच्याकडे जातं, तर ह्यांच्या कुरिअरचं नाव आहे अंजनी कुरिअर.
अंजली बाई.
हा, कुरिअर टाकलं आता आणि त्यांनी सांगितलं होतं ताई किती उशीर झाला तरी या, तर मग आलं.
या.
आणि ताई तुमची ओळख करून द्या की.
त्या वहिनीत आमच्या थोरल्या वहिनी.
थोरल्या वहिनी का? हा, आणि तुमचं भाऊ म्हणजे तुमच्या मालकांना नाही मी बघितलं अजून. आणि ही आई आहेत ना.
आता ते
हो.
आणि पहिली गोष्ट म्हणजे आमचं पाहुणं आहेत बरं का.
<laughs> सगळ्यात महत्वाचं.
हो, पाहुणं आहेत आमचं. हे बघा इकडं संत सावता.
शिंदे, शिवरकर, दगडे, बोराटे, काही जाधव सगळे आपले.
हा हो हो. आणि खूप छान सजावट केली दोघींनी पण, मस्त केली तिघींनी पण. आणि सगळं ठेवलं तिथं ना, ती बेल वाहते महादेवाच्या पिंडीवरती, आणि ही गावराय तुळशीला पाणी घालतीय. सगळं 2-3 दिवस जात असेल ना,
हो.
2 दिवस जातात.
मस्त केलं एकदम.
सगळे आणा, सगळे छान छान केलंय अजून बरं का. नुसतं करायचंय पण नाही केलं, भारी भारी केलंय.
प्रतीक्षा किती असेल?
पती नाही, पती जेवायला गेली मावशीच्या घरी. तर असं द्या, मस्त केलंय बरं.
मला आला मला मम्मी तिने सपोर्ट म्हणते बाप्पा म्हणतो हाणत्यात डायरेक्ट, त्याला बोलत नाही, हाणते ते डायरेक्ट. म्हणलं मम्मीला विचारलं, नाही म्हणणार पप्पा म्हणणार नाही. मग एकदा नाही म्हणली, मी जर परत आणलं तर लय आबाड माझं. मग म्हणलं एक काम करतो, आधीच घेऊ आणि घेऊन गेल्यावर किती बी काय करू दे, काय अडचण नाही. मग तो आला माझ्या
कुठे गेली काय माहिती, गेली का?
इकडं नाही कुठं.
मी म्हणलं कुत्री बुकतात इथं. रातच्या 10:30 वाजल्यात होय तो कुत्री बुकतात म्हणलं चोर बीर आल्यात का काय?
मनी म्याव ती म्हणते मनी म्याव कुठे आहे?
बारीक आलं ते.
म्हणलं हाय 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 म्हणलं.
ये. इतका लवकर येतात का?
लवकर ये बाई.
इतक्या लवकर येतात का भाऊजी?
दादा तुला काय अर्धी घरामध्ये गेला असेल.
अहो ती रुबी ना इतकी बावळट आहे ना, घरीच थांबत नाही. इकडे गेली पळून, तिकडे गेली.
कुठली रुपी?
या
तिकडं कुठं?
प्रिया, अगं इतके लवकर येतात का ग मम्मीच्या गौरायांना?
याला याला घ्या. हो याला याला याला.
कधी झालंय?
यो यो लागतोय.
ओ भाऊजी तुमच्या एवढा झालाय तो.
खली खली ती खली आहे. माझ्यापेक्षा मोठा झालाय.
काकापेक्षा उंच झालाय.
पाय बघ की त्याचं.
या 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 या.
खली देऊ. चहा करा. पाणी आहे
अहो ही करतीच छान चहा.
मांजर मांजर आहे.
दीदीने आधीच सांगितलं होतं, दीदी म्हणली.
तिथे आजीला मांजर दाखव ग.
अयो आमच्या आत्यांची बहीण, ह्यांची मावशी.
हा खायला किती मऊ आहे बघ ते.
आणि बॉटल काय ते लावून घेतलंय की.
रान मांजर आहे ती.
गणा माझा फोन चार्जिंगला लाव धर.
मांजर.